या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत मराठी जनरल नॉलेजमध्ये वारंवार विचारलेले अतिशय महत्त्वाचे प्रश्न. या प्रश्नाच्या उत्तरासाठी आम्ही तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ देणार आहोत. आपल्याला उत्तर येत असेल तर कॉमेंटमध्ये लिहा. पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? आपली वेळ सुरू. रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हणतात? आपली वेळ सुरू. लोकमान्य टिळक. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? आपली वेळ सुरू. अहिल्यानगर, अहमदनगर. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? आपली वेळ सुरू. वंदे मातरम. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? आपली वेळ सुरू. पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? आपली वेळ सुरू. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. महाराष्ट्राची राजधानी कोणती? आपली वेळ सुरू. मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? आपली वेळ सुरू. उजनी. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? आपली वेळ सुरू.
वाघ. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? आपली वेळ सुरू. मोर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आमचे जनरल नॉलेजचे व्हिडिओ आपल्याजवळ पोचतील.